नमस्कार, RRUPANJALI'S COOKINGमध्ये सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. कैरी स्पेशल सिरीजमधली ही अजून एक रेसिपी. आधीच्या सर्व रेसिपीजच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत, बघायच्या राहून गेल्या असतील तर नक्की बघा. तर आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीचा कैरीचा गुळांबा. पिढ्यानुपिढ्या घरोघरी हा गुळांबा बनवला जातो. अद्भुत चवीचा, वर्षभर खाता येईल असा हा गुळांबा आहे. माझ्या आजीनी माझ्या आईला आणि आईनी मला शिकवलेली ही रेसिपी आहे. एकदम ऑथेंटिक रेसिपी आहे. तर सुरू करूया. गुळांबा बनवण्यासाठी आपण एक किलो तोतापुरी कैऱ्या घेतल्या आहेत. गुळांबा, साखरांबा, पन्ह, गोड लोणची हे सर्व पदार्थ बनवण्यासाठी शक्यतो तोतापुरी कैऱ्याच वापरायच्या, कारण या जरा कमी आंबट असतात. मी मागच्या सर्व व्हिडिओजमध्ये सांगितलंच आहे. तर एक किलो तोतापुरी कैऱ्या घेतल्यात. कैऱ्या थोडा वेळ पाण्यामध्ये बुडवून ठेवायच्या, त्याच्यानंतर चोळून स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्यानंतर सुती कापडाने व्यवस्थित पुसून पूर्ण कोरड्या करून घ्यायच्या. कैऱ्यांची सालं काढून टाकायची आणि आता कैऱ्या किसणीवर किसून घ्यायच्या. तर हा आपला कैरीचा किस तयार आहे. हा मी वाटीनी मोजून घेतलाय, बरोबर चार वाट्या भरून किस आहे. तर आता बाकीचं साहित्य बघूया. चार वाट्या कैरीच्या किसाकरता बरोबर सहा वाट्या बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे. नेहमी कैरीच्या दीडपट गूळ घ्यायचा, म्हणजे एक वाटी किसाकरता दीड वाटी गूळ, म्हणून चार वाट्या किसाला सहा वाट्या गूळ घेतलाय मी. हा बरोबर एक किलो गूळ आहे, म्हणजे एक किलो कैऱ्यांना एक किलो गूळ हे प्रमाण फॉलो करायचं. कधी कधी कैरीची बाट मोठी निघते आणि मग किस कमी पडतो, त्यामुळे वाट्यांचंही प्रमाण सांगून ठेवलंय. त्यानंतर कैरीचा किस शिजवण्यासाठी तीन वाट्या पाणी घ्यायचंय, हे साडेचारशे एम एल आहे. अर्धा टीस्पून दालचिनी पावडर, सात ते आठ लवंगा आणि एक टीस्पून वेलची पावडर घ्यायची. या तिन्ही वस्तू नक्की वापरा, कारण अतिशय सुंदर फ्लेवर येतो यांनी गुळंब्याला.
सगळ्यात आधी आपण कैरीचा किस उकडून घेणार आहोत. एका पातेल्यात किस घालायचा, त्यात जे पाणी मोजून घेतलंय ते घालायचं आणि आता कुकरमध्ये तीन शिट्ट्या करून हा किस उकडून घ्यायचा आहे. जास्त क्वांटिटी आहे म्हणून मी तीन शिट्ट्या करतेय, कमी प्रमाणात असेल तर दोन शिट्ट्यासुद्धा पुरतील. बरेच जण चाळणीमध्ये हा किस किंवा मग कैरीच्या फोडी ठेवून वाफवून घेतात आणि फोडींचा मुरंबा पण करता येतो, पण मी नेहमीच किस कुकरला शिजवून घेते. खूप सोपं जातं, एकदम बेस्ट आणि टिकाऊ गुळंबा होतो. आणि मुख्य कारण म्हणजे जर किस नीट शिजला नसेल तर तो गुळाच्या पाकात टाकल्यावर जरा कडक होतो आणि मग अपेक्षित रिझल्ट येत नाही, त्यामुळे हीच पद्धत वापरा. तर कैरीचा किस उकडून तयार आहे, छान मऊ शिजलाय, हे बघा. आता एका जाड बुडाच्या पातेल्यात गूळ घ्यायचा आणि त्यात गुळाच्या निम्म पाणी घालायचं. हा सहा वाट्या गूळ आहे, त्यामुळे तीन वाट्या पाणी मी याच्यात घालतीये. गुळाचा पाक करायचा आहे आता आपल्याला, फारसं अवघड नाहीये, इन्स्ट्रक्शन्स व्यवस्थित फॉलो केल्या तर अगदी छान पाक होतो, सोपं जातं. आता मोठ्या गॅसवर पातेलं ठेवायचं आहे आणि थोडंसं ढवळून घ्यायचं. हा असा गूळ विरघळायला लागेल हळूहळू, हे बघा. तीन चार मिनिटातच गूळ पूर्ण विरघळलाय. आता गॅस मीडियम करायचा. आपण एक डाव घेऊया, म्हणजे आपल्याला पाक नीट चेक करता येईल. गुळंब्यासाठी जरा पक्का पाक करायचा असतो. पाक हळूहळू घट्ट व्हायला लागलाय. आता पाक व्यवस्थित झाला आहे की नाही हे चेक करण्याच्या एक दोन पद्धती आहेत. पहिली म्हणजे एका वाटीत पाणी घ्यायचं, त्यात दोन तीन थेंब पाक टाकायचा आणि तो जर पाण्यात मिक्स झाला म्हणजे असा तळाशी बसला नाही तर पाक अजून तयार नाहीये असं समजायचं. आणखी एक पद्धत आहे, तीही दाखवते. हा बघा, तळाशी असा घट्ट बसला नाहीये पाक, पाण्यामध्ये मिक्स होतोय, याचा अर्थ अजून थोडंसं आटवावं लागणार आहे. आता मात्र पाक तयार झाल्यासारखा वाटतोय, भरपूर फेस येतोय गुळाला, त्यामुळे गॅस बारीक केलाय मी. आता परत एकदा पाण्यात टाकून बघूया. येस, हा बघा, हा असा छान गोळा होऊन तळाशी साठलाय, पाण्यात मिक्स होत नाहीये, म्हणजे पाक तयार झालाय. अजून एक पद्धत आहे पाक चेक करायची, तीही बघूया. थोडासा पाक वाटीत घ्यायचा, फुंकर मारून जरासा गार करायचा. बोटांना चटका बसायला नको इतका गार हवा, म्हणजे नीट चेक करता येईल. आणि आता याप्रमाणे त्याला एक तार सुटतेय का ते बघायचं.
हे बघा, मस्त तार सुटतीये, याचा अर्थ पाक छान तयार आहे. आता पाकामध्ये कैरीचा उकडलेला किस घालूया. लवंगाही घालून टाकू, मस्त फ्लेवर येतो. आता मीडियम गॅसवर गुळंबा थोडासा आटवायचा आहे, फार वेळ नाही आटवायचा. मी दाखवते कन्सिस्टन्सी. गूळ आणि कैरी मिळून जे काही भन्नाट मिश्रण तयार झालंय ना, आणि जो काही अद्भुत वास येतोय काय सांगू. आता याची कन्सिस्टन्सी चेक करूया. मधापेक्षा थोडासा पातळ ठेवायचा आहे गुळंबा, कारण पूर्ण गार झाला ना की अजून घट्ट होतो. ही बघा, ही करेक्ट कन्सिस्टन्सी आली आहे याची. हा एवढा पातळ ठेवायचा. आता गॅस बंद करूया आणि याच्यामध्ये दालचिनी पावडर आणि वेलची पावडर घालूया. थोड्याशा लवंगा, थोडीशीच दालचिनी पावडर आणि वेलची पावडर यांचा अमेझिंग फ्लेवर येतो गुळंब्याला. याच स्टेजला म्हणजे अगदी गरम असतानाच दोन ते तीन चिमूट प्रिझर्वेटिव्ह पावडर जर घातली तर अगदी वर्ष दोन वर्ष हा गुळंबा खराब होणार नाही. म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायचीही गरज नाही, एअरटाईट बरणीमध्ये बाहेरच ठेवायचा. प्रिझर्वेटिव्ह घालायचं नसेल तर मग फ्रीजमध्ये ठेवावा लागेल. आता हा गुळंबा आठ ते दहा तास पूर्ण थंड व्हायला ठेवून द्यायचा. बऱ्यापैकी गार झाला की एखादं सुती कापड किंवा पंचा झाकून ठेवायचा पातेल्यावर. हे बघा, तीन चार तासांनी हा बऱ्यापैकी घट्ट व्हायला लागलाय. आणि आठ दहा तासानंतर पूर्ण गार झाल्यावर हा बघा अद्भुत आंबट गोड चवीचा सोनेरी रंगाचा अप्रतिम गुळंबा तयार आहे. पोळीबरोबर काही गोड खायची इच्छा झाली तर गुळंबा आणि वर थोडंसं साजूक तूप ब्रेडवर जॅमसारखा लावूनही खाता येतो. काचेच्या एअरटाईट बरणीत भरून ठेवायचा आणि वापरताना चमचा एकदम कोरडा असेल एवढीच काळजी घ्यायची. नक्की करून बघा, माझी खात्री आहे तुम्हाला प्रचंड आवडेल. रेसिपी कशी वाटली तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. लवकरच भेटूया अजून एका कैरीच्या रेसिपीसहित. पाहत रहा RRUPANJALI'S COOKING.